भारतीय अर्थव्यवस्थेवर परिणाम होणार हे तर उघड आहे. याचं मुख्य कारण असं की या सगळ्या भानगडीमध्ये तेलाच्या किमती वाढणार. याचं कारण रशिया आणि युक्रेन, रशिया आणि युरोप यांच्यामधल्या संबंधातला एक महत्त्वाचा मुद्दा आहे तेल. युरोप जे तेल वापरतं ते सगळं रशियातून जातं, बरोबर. आता एकदा हे तेल आणि वायू रशियातला तिकडे बंद झाला युद्धामुळे की नंतर त्याच्यानंतर काय होईल? त्याच्यानंतर एक एकूण तुम्ही लक्षात घ्या की एकदा तेलाच्या किमती भडकल्या की त्याचा परिणाम एकूण सगळ्याच औद्योगिक उत्पादनांवर होतो. कारण तेल हे वाहतुकीसाठी वापरलं जातं आणि वाहतुकीतला खर्च वाढत गेला की उत्पादनांच्या किमती सुद्धा वाढत जातात. त्यामुळे तेल आणि तेलाबरोबरच सगळी औद्योगिक उत्पादनं जी आहेत ती आता महाग होणार आणि कितीतरी महाग होणार. आणि दुर्दैवाने परिस्थिती अशी आहे की ही महागाई कोविड आल्यानंतर आधीच सुरू झालेली होती. कोविडमुळे युरोप, अमेरिका, जगातल्या अनेक ठिकाणचं उत्पादन कमी झालेलं होतं. ह्या कारण ह्याचं कारण कच्चा माल पोचत नव्हता आणि कच्चा माल पोचला तरी सुद्धा पक्का माल होत नव्हता. याचं कारण अनेक ठिकाणी कारखान्यात कामगार सुद्धा नव्हते आणि झालेला पक्का माल पुन्हा बाजारात पोचवणं यासाठी असणारी वाहतूक व्यवस्था ही कोविडमुळे सगळी गडबड झालेली होती. त्यामुळे कोविडमुळे सगळ्या जगाची अर्थव्यवस्था दोन चार पाच टक्क्यांनी खाली गेलेलीच होती. त्याच्यात आता हे जर भर पडली तर जगाचं आर्थिक संकट मोठं आहे आणि अर्थात त्याचा दुष्परिणाम हा भारतावर झाल्याशिवाय राहणार नाही. कारण भारत तेलाबाबतीमध्ये स्व स्वयंपूर्ण नाही. आपल्या एकूण खर्चामध्ये मोठा टक्का हा तेलाचा आहे आणि तेल महाग झालं, तेलाच्या सप्लायची गडबड झाली की भारताला त्याचा खूप त्रास होणार आहे. रशियातून तेल युरोपमध्ये जातं. युरोपमध्ये जा जाण्यासाठी अनेक तेलाच्या पाईपलाईनी पडलेल्या आहेत, या जमिनीवरून आहेत. त्या काही त्यातली एक मोठी लाईन युक्रेनमधून जाते, ती युक्रेनमधून युरोपमध्ये जाते आणि तिथून युरोपला तेलाचा पुरवठा होतो. आता या तेलाच्या पाईपलाईनीचा संबंध बघा कसा आहे. ही जी पाईपलाईन जाते त्याच्यातून जे तेल जातं त्याच्याबद्दल युक्रेनला भाडं मिळतं, पैसे मिळतात. हे पैसे युक्रेनच्या एकूण जीडीपीच्या जवळपास चार एक टक्के आहेत. त्यामुळे युक्रेनची अर्थव्यवस्था, युक्रेन हा काही श्रीमंत देश नाही, त्यामुळे युक्रेनची अर्थव्यवस्था ह्या तेलाच्या पायपावर सुद्धा काही एका प्रमाणावर अवलंबून आहे. रशिया त्या तेलाच्या लाईनीकडे अशा अर्थाने बघतं की हे आपल्या उद्या काय गडबड करतील का, आपल्याशी भांडण झाली आणि तेल लाईन यांनी डिस्कनेक्ट केली तर काय होईल, मग आपलं तेल युरोपात जाणार नाही. आणि म्हणून ही तेल लाईन सुरक्षित राहावी, तेल पाईप सुरक्षित राहावे आणि ते आपल्या ताब्यात आपल्या उपयोगी राहावे यासाठी युक्रेन आपल्या ताब्यात असलं पाहिजे पूर्णपणे, असा असा डाव आहे रशियाचा. तेव्हा हा एका तेल लाईनीचा प्रश्न. आता रशियाने दुसरा एक प्रकार केलेला आहे तो असा की रशियातून एक बाल्टिक समुद्रातून एक गॅसची लाईन आता पडली आहे.
आणि ती थेट तिथून निघून जर्मनीत जाणार, म्हणजे मध्ये कुठलाही देश येणार नाही. म्हणजे रशिया टू जर्मनी असं सरळ आता तिथून गॅस जाईल. एक तर तो समुद्रातून जातोय आणि वेडीवाकडी वळण न करण्यात जात असल्या कारणाने तो जो गॅस आहे, तो जो वायू आहे, हा जर्मनीला स्वस्तात पडणार आहे. आता या उभारणीमध्ये जर्मनी आहे, स्वित्झर्लंड आहे, अमेरिका आहे, अनेक पश्चिम युरोपातल्या देशांनी ह्याच्यामध्ये गुंतवणूक केलेली आहे. त्यामुळे इथे रशिया आणि युरोपातले देश यांचं आपसामध्ये एक संगनमत आहे. आता ही पाईपलाईन थांबवणार, आम्हाला तुमची पाईपलाईन न्यायची नाही असं जर्मनीने सांगितलंय. याचा अर्थ असा होतो की ही पाईपलाईन, ह्या पाईपलाईनमधून आम्ही गॅस घेणार नाही आणि हा जर गॅस गेला नाही तर जर्मनीला, युरोपला लागणारा चाळीस टक्के गॅस हा रशियातून तिथे येणार नाही आणि रशियाची अर्थव्यवस्था सुद्धा कोलमडून पडेल. पण दुसऱ्या बाजूला हे ही गॅस लाईन ह्यांना नाही मिळाली, जर्मनीला नाही मिळाली तर जर्मनीची सुद्धा घरं थंड पडतील, जर्मनीतले कारखाने थंड पडतील. तेव्हा ही जी पाईपलाईन जाते रशियातून थेट जर्मनीमध्ये, ही पाईपलाईन सुद्धा युरोपच्या दृष्टीने, युरोपच्या अर्थव्यवस्थेच्या दृष्टीने आणि रशियाच्या अर्थव्यवस्थेच्या दृष्टीने सुद्धा महत्वाची आहे. आता जर्मनीने सांगितलंय की आम्ही तुमच्या पाईपलाईनवर बहिष्कार टाकणार. याचा अर्थ काय होतो? याचा अर्थ या दोघांच्याही अर्थव्यवस्थेला त्रास होणार आहे. तेव्हा हे जे तेलाचं राजकारण आहे, आता समजा रशियाचं तेल जर्मनीने किंवा युरोपने वापरायचं नाही ठरवलं, गॅस वापरायचा नाही ठरवलं, कुठून येईल? मग याचा अर्थ त्यांना आखाती देशातून ते तेल घ्यावं लागेल. अमेरिका ते तेल पुरवेल, अमेरिका गॅस पुरवेल, अशी एक पर्यायी व्यवस्था ते करायचे, त्यांच्या डोक्यामध्ये ते आहे. परंतु एक तर खरं की ती व्यवस्था व्हायलाही वेळ लागेल आणि दुसरं आखाती देशातून ते तेल येईल, ते अर्थातच आखाती देश पैसा मागणार, ते म्हणणार आम्हाला पैसे पाहिजेत, काय व्यवस्था करा. त्यामुळे एकूणामध्ये युरोपातले काय जे चाळीस बेचाळीस देश आहेत ते आणि रशिया या सर्वांची अर्थव्यवस्था आणि मग त्याच्यावर अवलंबून असणाऱ्या सगळ्या जगाची अर्थव्यवस्था ही त्यामुळे धोक्यात आहे. तेव्हा हा एका परीने तेलाच्या पाईपलाईनचा प्रश्न आहे. आणि हे असं असताना म्हणजे अलीकडच्या काळामध्ये लक्षात घ्या की जग आता एकमेकावर फार अवलंबून आहे. जगातला एखादा देश जर मस्ती करायला लागला तर ते चालणार नाही. याचं कारण त्या देशाचे पन्नास देशांचे संबंध असतात, बाहेरचा कच्चा माल तिथे असतो, इकडचा पक्का माल तिकडे जात असतो. तेव्हा शेवटी अर्थव्यवस्थेचा विचार करत असताना देशाचं स्वातंत्र्य, सांस्कृतिक स्वातंत्र्य, भाषांचं स्वातंत्र्य, धर्म या इत्यादी गोष्टी आता तुम्हाला आटोक्यात ठेवाव्या लागतात. या आटोक्यात जर तुम्ही नाही ठेवल्यात तर तुमचा देश खड्ड्यात जाऊ शकतो. तेव्हा एका परीने जग हे आता एकत्र आल्या कारणाने तुम्हाला धर्म, संस्कृती, भाषा, जात, पंथ वगैरे या सगळ्या गोष्टी या तुम्हाला पेटीत बंद कराव्या लागतात तर हे घडतं. ते जर उकरून काढलं तर काय होतं ते आता रशियातून तुम्हाला लक्षात येईल.
रशियाच्या अस्मितेचा प्रश्न निर्माण झाला. आमची अस्मिता, आमचं साम्राज्य, आमच्या साम्राज्याचा एक भाग होता तो तुटून गेलाय, आम्ही त्याला परत आणणार, असे उद्योग तुम्ही ज्यावेळी कराल जाल त्यावेळी एका बाजूला युरोपची, दुसऱ्या बाजूला तुमची स्वतःची आणि तिसऱ्या बाजूला सगळ्या देशाची अर्थव्यवस्था संकटात येणार आहे, हे रशियाने खरं लक्षात घेतलं पाहिजे.